जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. भारत देशातील देवी देवतांच्या मातेंच्या मंदिरामध्ये पूजा अर्चना करणारे काका पुजारी यांना मी असं आव्हान करतो की तुम्ही देवी देवतांच्या मंदिरामध्ये पूजा अर्चना करत असताना तुमच्या अंगावरती संपूर्ण वस्त्र असली पाहिजेत. आज भारत देशातील कित्येक देवी देवतांच्या मंदिरामध्ये काका पुजारी अर्धनग्न अवस्थेमध्ये देवी देवतांची पूजा अर्चना करत आहेत. अशी अर्धनग्न अवस्थेमध्ये देवी देवतांची पूजा केलेली देवी देवतांना आवडत नाहीये. मी भवानी मातेचा भक्त आहे. भवानी माता शक्ती माता आहे. मातेच्या मंदिरामध्ये पूजा अर्चना करत असताना काका पुजारी यांच्या अंगावरती संपूर्ण वस्त्र असली पाहिजे. देवी भक्तांनीही संपूर्ण वस्त्र शरीरावरती परिधान करूनच भवानी मातेची पूजा अर्चना करावी. अर्धनग्न अवस्थेमध्ये देवी देवतांची केलेली पूजा देवी देवतांना आवडत नाहीये. भवानी माता तर अशी अर्धनग्न अवस्थेमध्ये केलेली पूजा पापाच्या श्रेणीमध्ये घेते असं मी मानतो. जय भवानी, जय श्रीराम, जगदंब, हर हर महादेव, हर हर महादेव.